भोकर विधानसभा मतदारसंघातील सहकाऱ्यांचा स्नेहसंवाद मेळावा उत्साहात संपन्न. बातमी येत आहे अर्धापूर प्रतिनिधी गंगाधर कदम यांच्याकडून. भोकर विधानसभा मतदारसंघातील सहकाऱ्यांचा स्नेहसंवाद मेळावा आणि नांदेड लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार श्री रवींद्र वसंतरावजी पाटील चव्हाण यांचा सत्कार सोहळा उत्साहामध्ये संपन्न झाला. श्री तिरुपती उर्फ पप्पू पाटील कोंढेकर यांनी आयोजित केलेल्या भोकर विधानसभा मतदारसंघातील सहकाऱ्यांचा स्नेहसंवाद मेळावा आणि नांदेड लोकसभेचे खासदार रवींद्र वसंतरावजी पाटील चव्हाण यांचा सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात आणि विठ्ठलराव देशमुख मंगल कार्यालय, पिंपळगाव येथे पार पडला. यावेळी नांदेड लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार श्री रवींद्र वसंतरावजी पाटील चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री माननीय माधवराव पाटील किन्हाळकर साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष श्री भगवानराव पाटील आलेगावकर, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक श्री बाबूराव कदम कोंढेकर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाध्यक्ष श्री बबनरावजी बारसे आणि महाविकास आघाडीचे सर्व तालुकाध्यक्ष, शहराध्यक्ष आणि पक्षाचे पदाधिकारी तसेच इतर सहकारी मान्यवर आणि बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.